राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने सोमवारी सकाळच्या सुमारास मोहोळ शहराच्या हद्दीत सोलापूर पुणे रोडवर एका कारमधून हजार लिटर हातभट्टी दारूसह सव्वा नऊ लाखांचा मुद्देमाल जप्त केला. सविस्तर वृत्त असे, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने सव्वीस फेब्रुवारी सोमवारी मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार मोहोळ शहर परिसरातील सोलापूर पुणे महामार्गावर पाळत ठेवली असता सुनील बाबूराव चव्हाण, वय छत्तीस, राहणार गणपत तांडा, बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण सोलापूर हा इसम मारुती सुझुकी एर्टिगा क्रमांक एम एच तेरा डी वाय पंचवीस अठ्ठेचाळीस या चारचाकी वाहनातून पाच रबरी ट्यूबमध्ये पाचशे लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना आढळून आला. आरोपीच्या ताब्यातून पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीची हातभट्टी दारू व नऊ लाखांची कार असा एकूण नऊ लाख पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये व अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी निरीक्षक सुरेश झगडे, दुय्यम निरीक्षक शिवकुमार कांबळे, जवान अण्णा करचे, अशोक माळी, नंदकुमार वेळापुरे, वाहनचालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली.
उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास मोहोळ शहरात सोलापूर पुणे महामार्गावर एका एर्टिगा वाहनातून पाचशे लिटर हातभट्टी दारू जप्त केलेली आहे. या कारवाईत सुनील बाबूराव चव्हाण, राहणार गणपत तांडा, बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण सोलापूर या इसमास अटक करण्यात आली असून त्याच्या ताब्यातून नऊ लाखाची कार व पंचवीस हजार पाचशे रुपयाची हातभट्टी दारू असा सव्वा नऊ लाखाचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला आहे. ही कारवाई दुय्यम निरीक्षक शिवकुमार कांबळे, सुरेश झगडे, अण्णा करचे यांच्या पथकाने पार पाडली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.